Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल किंवा स्वामींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील, स्वामी स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते. त्याचबरोबर माझे वेळोवेळी आले अनुभवसुद्धा तुमच्याशी मी शेअर करत असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या तुमच्याशी माझा एक अनुभव, अगदी काल आलेला अनुभव तुमच्याशी सगळ्यांशी मी शेअर करणार आहे. आणि अगदी तुम्हाला सांगते की वाटत होतं की करू की नको, पण म्हटलं आपण स्वामींचे व्हिडिओ बनवतो, त्यामुळे स्वामींची जी काही लीला आहे ना ती आपल्या स्वामी भक्तांना सगळ्यांना समजायलाच हवी. आता नको असं ह्यासाठी वाटत होतं की बरेचसे जण असे सुद्धा असतात की त्यांना जसं की बरेचसे लोक अनुभव शेअर करत असतात आणि ते लोकांना खोटे वाटत असतात की नाही, हे असं शक्य नाही किंवा काहीही, लोक जास्त विश्वास ठेवत नाहीत त्या गोष्टींवर. तर तर मंडळी, आजचा हा आपला जो मी अनुभव तुमच्याशी माझा शेअर करणार आहे ना, तर तो खरं तर तारक मंत्राशी संबंधित हा म्हणजे अनुभव मला आलेला आहे. आता मी जेव्हा तुमच्याशी बोलते तरीसुद्धा माझ्या अंगावरती काटा येतोय, म्हणजे अंगावरती शहारे येतात. अशा प्रकारे काल माझ्यासोबत ही गोष्ट घडलेली आहे आणि अजूनसुद्धा मी त्याच ह्याच्यामध्ये आहेत असं म्हटलं तरी चालेल, मी विसरू शकत नाही तो क्षण. तर मंडळी, तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये जर तारक मंत्र वाचत असाल किंवा श्रवण करत असाल, सकाळ संध्याकाळ घरामध्ये लावत असाल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. खरंच जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल ना तर नक्की हा संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण बरेच जण असे असतात स्वामी भक्ती करत असतात परंतु त्यांचा स्वामींवरती इतका जास्त विश्वास नसतो. म्हणजे आता माझं सांगायचं झालं तर मी माझ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, माझं आयुष्य सगळं स्वामींवरती सोपवलेलं आहे. जे काही माझ्या आयुष्यात होईल ते सगळं स्वामींच्या साक्षीने होईल, स्वामींच्या सोबतीने होईल, स्वामींच्या मनाने होईल. म्हणजे माझं असं काहीच नाही, माझं आयुष्य मी थोडक्यात समर समर्पित केलेलं आहे त्यांना. कारण खूप असं असे खूप असे अनुभव स्वामींचे आलेले आहेत किंवा अशा कठीण प्रसंगातून स्वामींनी मला तारलेलं आहे ना, त्यामुळे आता दुसऱ्या कुठल्या गोष्टींवरती विश्वास ठेवण्यापेक्षा फक्त स्वामींवरती माझा विश्वास आहे. तर अनुभव आता मी तुम्हाला सांगायला चालू करते, कारण कदाचित जर मी जास्त वेळ घेतला तर माझ्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, एवढा असा अनुभव मला अद्भुत असा आलेला आहे. तर मंडळी, मला सवय आहे रोजचीच, म्हणजे रोज आमच्या घरात सकाळी पूजा झाल्यानंतर मग सगळे आपापल्या कामाला गेल्यानंतर मुले स्कूलला जातात, सासूबाई बाहेर मैत्रिणींसोबत बसतात आणि मिस्टरसुद्धा त्यांच्या त्यांच्या कामाला जातात. आणि मग मी माझ्या कामाची सुरुवात असते, म्हणजे किचन आवरणं असो, भांडी घासणं, कपडे धुणं, फरशी पुसणं, असे माझे एक एक कामं चालू असतात. आणि तेव्हा मला सवय आहे की घरामध्ये तारक मंत्र लावणं किंवा विष्णू सहस्रनाम लावणं किंवा मग इतरही गोष्टी, इतरही मंत्र, श्रीसूक्त असेल, लक्ष्मी अष्टक असेल, असं मी लावत असते. म्हणजे मला ती रोजची सवय झालेली आहे, कुठलं ना कुठलं. आणि त्या दिवशी मी तारक मंत्र बऱ्याच वेळ तारक मंत्रच ऐकत होते, म्हणजे अगदी एक ते दीड तास माझा तारक मंत्र चालू होता सकाळी काम करताना. त्यानंतर दुपारीसुद्धा मी तारक मंत्र झोपायला येते, दुपारी जरा वेळ मी झोपते, कारण सारखंच मोबाईलची स्क्रीन वगैरे पाहून मग डोळ्यांना त्रास होतो, व्हिडिओ एडिट करावं लागतात. त्यामुळे मग मी जरा दुपारी अर्धा पाऊण तास मी आराम करत असते, कारण छोटा मुलगा आहे तो स्कूलवरून येत असतो किंवा आता सध्या तर सुट्ट्याच आहेत. पण मी दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मग जरा वेळ अर्धा तास मी पडत असते बेडरूममध्ये येऊन. तर तेव्हा पडल्यानंतर माझ्यासोबत घडलेला हा एक अद्भुत माझा अनुभव आहे. तर नुकतंच मध्यंतरी आर्या आंबेकर ही जी आपली मराठी गायिका आहे, तर तिचं ता तिचा जो तारक मंत्र म्हणजे तिच्या आवाजातला तारक मंत्र खूप असा म्हणजे व्हायरल झाला होता थोडक्यात. स्वामी भक्तांसाठी ती खूप छान गोष्ट होती. आणि मी तो पाच ते सहा दिवसांपूर्वी माझ्या मोबाईलमध्ये मी तो डाउनलोड करून ठेवला होता, की मला वाटलं होतं की मी कधीतरी तो ऐकेल, कारण एरवी यूट्यूबला माझे तारक मंत्र चालू असतात आणि मी म्युझिकमध्येच डायरेक्ट गुगलवरून डाउनलोड करून ते घेतलेले आहेत, त्यामुळे ते चालू असतात. असं काही नाही की ह्या गायकाच्या आवाजातलं किंवा त्या कुठल्या ना कुठले चालूच असतात. आणि याच्या अगोदर मी आर्या आंबेकरच्या आवाजातला तारक मंत्र एकदा ऐकला होता, पण जास्त असा की लक्ष देऊन वगैरे असं नाही, प्रवासात ऐकला होता मी. आणि त्यानंतर मग आम्ही दुपारी झोपायला आलो, पूर्ण बेडरूममध्ये अंधार केला आणि फॅन वगैरे लावून आम्ही झोपलो आणि मी तो तारक मंत्र लावला. आणि त्या त्याच दिवशी आमच्यासोबत एक अशी घटना घडली होती की ज्यामुळे मी आणि माझे मिस्टर खूप असे थोडक्यात डिस्टर्ब होतो आणि त्यांच्यापेक्षा तर मी खूप जास्त डिस्टर्ब होते. मला कुठल्या गोष्टी, माझं असं असतं की एखादी गोष्ट सॉल्व्ह केल्याशिवाय मला चेन पडत नाही. आणि मी स्वामींना वेळोवेळी प्रार्थना करत होते की स्वामी असं का घडलं, असं घडायला नको होतं. माझ्या मिस्टरांच्या बाबतीत ते होतं, त्यामुळे जास्त दुःख मला त्याचं होत होतं. आणि ऑलरेडी म्हणजे स्वामींसमोर बसून मी सगळं बोलले होते, खूप म्हणजे खूप रडले होते. त्या गोष्टीचा मला खूप त्रास झाला होता. म्हणजे हे आदल्या दिवशी घडलं होतं ही गोष्ट माझ्यासोबत. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही झोपताना मी आर्या आंबेकरच्या आवाजातला तो तारक मंत्र लावला आणि त्याच्या सुरुवातीचीच जी सुरुवात आहे, निशंक हो अशी जी सुरुवात आहे ती फक्त तेवढंच एक बोलली, निशंक हो निर्भय हो. आणि मला समजलं नाही, म्हणजे मी तो ऐकत होते जसं नॉर्मल आपण रोज ऐकतो तसं, पण आदल्या दिवशी जो प्रॉब्लेम झाला होता तो माझ्या मनात कंटिन्यू चालू होता. आणि तुमच्या बाबतीत सुद्धा असं होऊ शकतं असं मला वाटतं. आणि तिने म्हणजे सुरुवात केली गायला आणि ते निशंक हो आणि निर्भय हो म्हटल्यानंतर म्हणजे ते दोन शब्द फक्त ती म्हटले, अजून पूर्ण मंत्र बाकी होता. आणि मला समजलंच नाही की माझ्या दोन्हीसुद्धा डोळ्यांमधून आपोआप अश्रू यायला लागले. आपोआप म्हणजे मला समजत नव्हतं की काय, मला असं वाटत होतं की साक्षात स्वामी आहेत ना, ते माझ्याशी बोलतायत.
म्हणजे तिच्या आवाजाने एवढी जादू केली आणि त्यामध्ये मला स्वामींचा भास थोडक्यात होत होता. एवढं माझ्या अंगावरती आत्तासुद्धा शहारे येत आहेत, एवढे माझ्या डोळ्यातून आपोआप अश्रू, म्हणजे असं होत नव्हतं की मी रडत होते, रडत तर नव्हते, पण आपोआप दोन्हीसुद्धा डोळ्यांमध्ये मधून माझ्या अश्रू यायला चालू झाले. तो मंत्र जसा चालू झाला ना, फक्त तिने निशंक हो एवढंच म्हटलं आणि माझ्या डोळ्यातून अश्रू यायला चालू झाले. काय झालं मला सुद्धा कळलं नाही, कारण म्हणजे रडण्याच्या ह्याच्यातसुद्धा मी नव्हते की आता झोपायला आले होते मुलांना घेऊन, त्यामुळे रडणं वगैरे असं नव्हतं. कारण आदल्या दिवशी मी स्वामींशी सगळं बोलले होते आणि मला विश्वास होता की स्वामी सगळं काही ठीक करतील. आणि मग मी असं अशा प्रकारे माझ्या डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि छोटा माझा मुलगा होता त्याला समजलं. त्याला बऱ्याचदा असं होतं की त्याला लगेच समजतं. तो उठला आणि तो माझे मम्मा तू रडतीये का, आणि डोळे पुसू लागला तो माझे. आणि मला सुद्धा कळलं नाही, क्षणभर मला कळलं नाही की माझ्या डोळ्यातून अश्रू का आले. आणि तो संपूर्ण मंत्र मी डोळे झाकून ऐकला, त्यानंतरनं संपूर्ण ऐकला. आणि जेव्हा मी डोळे झाकले होते तेव्हा आपण स्वामींशीच बोलत होते की असं का झालं किंवा असं काय होतंय. आणि अचानक जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा म्हणजे बेडरूममध्ये पूर्ण अंधार होता आणि दरवाजाच्या दिशेने मी पाहिलं ना, साक्षात मला असं स्वामी दिसल्यासारखं वाटलं की स्वामी समोर माझ्या असे उभे राहिलेत ना, असं एकदम जाणवलं एक क्षणापुरतं. आणि पुन्हा मी असं असं व्यवस्थित करून हे केलं तर मला ते दिसलं नाही. पण जेव्हा अगोदर मी अचानक डोळे उघडले ना तेव्हा दर म्हणजे बेडरूमच्या दरवाजाकडेच आमचं तोंड असतं, असं झोपतो आम्ही, तर अश असं मला एकदम स्वामी दिसल्यासारखे झाले. म्हणजे ते काय झालं, काय स्वामींनी कशा प्रकारे मला दर्शन दिलं, मला तेवढ्या त्या दोन मिनिटांमध्ये काहीही समजलं नाही. पण तो अनुभव म्हणजे एवढा अंगावरती शहारे आणणारा अनुभव होता. मी अजूनही कोणाशी शेअर केलेला नाही येतो, पण मला मिस्टरांना सांगायला म्हणजे असं वाटते की मी त्यांच्याशी मी हे शेअर करावं. आणि अशा प्रकारे स्वामींनी मला साक्षात दर्शन दिलं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज जेव्हा मी हा व्हिडिओ बनवते ना तेव्हाच आमच्या आयुष्यामध्ये जो काही प्रॉब्लेम थोडासा झाला होता ना तो आज सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे अशा प्रकारे स्वामींच्या लीला आहेत. ज्यांचा कोणाचा स्वामींवरती विश्वास नसेल ना तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच थोडा तरी त्यांचा विश्वास स्वामींवरती बसणार आहे. कारण साक्षात दोन मिनिटात मिनिटांमुळे साक्षात माझं सगळं काही बदलून गेल्यासारखं मला वाटत होतं. म्हणजे मी मी नव्हते असं मला वाटत होतं. सगळं काही पूर्ण डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते आणि डोळे उघडल्यानंतर जेव्हा तारक मंत्र संपला आणि मी डोळे उघडले तर साक्षात मला स्वामी माझ्यासमोर दिसले. तर मंडळी म्हटलं हा तुमच्याशी हा अनुभव मी शेअर करावा. जर तुमच्या घरात तुम्ही सुद्धा तारक मंत्र ऐकत असाल किंवा तुम्ही तारक मंत्र पठण करत असाल तर खरंच सांगते, तारक मंत्राची शक्ती आहे ना अफाट आहे, अफाट आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणजे दैवी चमत्कार आहे. कुठल्याही संकटातून बाहेर काढणारा हा मंत्र नक्कीच म्हणजे नक्कीच तुमच्या घरामध्ये पठण आणि श्रवण झालाच पाहिजे. तर मंडळी चला, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, अनुभव तुम्हाला तुमच्या शेअर केला, तुम्हाला काय वाटलं तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.